इसवी सन 12व्या शतकात सर्व जातीपातीच्या बेड्या तोडून माणसाला माणूस म्हणून जगण्याचा संदेश देणाऱ्या श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेला आता सुरुवात झालेली आहे आणि आज त्यातील अतिशय महत्वाचा असा अक्षता सोहळा जो आहे तो आज पार पडणार आहे. खरं तर शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या योगदंडासोबत कुंभार कन्येचा प्रतिकात्मक विवाह सोहळा या संमती कट्ट्यावरती पार पडतो. आपण जर बघितलं तर साधारण 900 वर्षांची परंपरा असणाऱ्या या सिद्धेश्वर यात्रेतील अतिशय महत्वाचा असा हा अक्षता सोहळा असतो आणि या अक्षता सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, त्यासोबतच कर्नाटक, गोवा या ठिकाणाहून मोठ्या संख्येने भाविक जे आहेत ते या संमती कट्टा परिसरामध्ये येत असतात. आपण जर बघितलं तर या सोहळ्यासाठी बाराबंदी जो की शुभ्र धवल असा वस्त्र आहे, शुभ्र धवल वस्त्राच्या मागचा संदेश हाच आहे की आपले विचार शुद्ध असले पाहिजेत. आणि त्याच संमतीने आपण जर बघितलं तर ज्या काळामध्ये जातीपाती इतक्या निष्ठुर झालेल्या होत्या त्या काळामध्ये जातीपातीच्या बेड्या तोडून समता नायक श्री सिद्धरामेश्वर महाराजांनी त्या ठिकाणी एक पायंडा घातला आणि त्याचंच प्रतीक म्हणून या संमती कट्ट्यावरती विवाह सोहळा, अक्षता सोहळा जो आहे तो पार पडतो आणि लाखो भाविकांच्या गर्दीमध्ये या ठिकाणी हा सोहळा पार पडत असतो. खरं तर एकदा भक्तलिंग बोलला हर हरच्या जयघोषामध्ये हा सोहळा जो आहे तो पार पडत असतो. आणि आपण जर बघितलं तर सिद्धेश्वर तलावाच्या बाजूलाच असणारा हा जो संमती कट्टा आहे या ठिकाणी अतिशय धार्मिक विधीमध्ये सर्व विधी पार पाडून हा सोहळा जो आहे तो पार पाडला जातो. आपण जर दृश्यांच्या माध्यमातून पाहिलात तर या ठिकाणी पोलिसांचा सुद्धा कडेकोट असा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. सोलापूर शहर तसेच ग्रामीण भागातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. जे की VIP persons असतात त्यांच्यासाठी या ठिकाणी आपण पाहू शकताय की बसण्याची व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी यात्री निवासाच्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि अतिशय भक्तिमय वातावरण आपल्याला संपूर्ण या संमती कट्टा परिसरामध्ये सध्या पाहायला मिळते. आणि सर्वांना जी आस लागलेली आहे ते आता अक्षता सोहळ्याची लागलेली आहे आणि अक्षता सोहळा पाहण्यासाठी लाखो भाविक जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रासह भारतातून या ठिकाणी सोलापूरला येत असतानाचं एकूण चित्र आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. कॅमेरा नागेश चिप्पासह Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.